सातारा जिल्हा ऐतिहासिक जिल्हा म्हणून ओळखला जातो. या जिल्ह्यात अनेक पुरातन मंदिरं आहेत. 7व्या शतकापासून ते 19व्या शतकापर्यंतची सर्व मंदिरं सातारा जिल्ह्यात पाहायला मिळतात. असंच एक पांडवकालीन मारुती मंदिर. या मारुती मंदिराची आख्यायिका आणि मारुतीची मूर्ती बघून आश्चर्याचा धक्का बसेल अशी या मारुतीची मूर्ती आहे. सातारा शहरापासून 20 ते 25 किलोमीटर अंतरावर परळी खोऱ्यात बनगर नावाचं गाव आहे. याच गावात महाराष्ट्रातील किंबहुना भारतातील पहिली एका दगडावर दोन बाजूला म्हणजेच उत्तर आणि दक्षिणमुखी तोंड असणारा मारुतीची मूर्ती आहे. हजारो वर्षापूर्वीचे अत्यंत प्राचीन मंदिरातील एक मंदिर म्हणून या मंदिराकडे पाहिलं जातं. चला तर या मंदिराबद्दलची अधिकची माहिती घेऊया ग्रामस्थांच्याकडून.
माझं नाव केशवानंदा गुजर, मी बनगर गावचा रहिवासी आहे. या मारुती मंदिराबद्दल मी थोडक्यात माहिती सांगतो. आमच्या मारुती मंदिराची मूर्ती जी आहे ती पांडवकालीन पांडवांनी बनवलेली मूर्ती ही नदीपात्रात त्याची वसाहत होती, पांडवांनी केली होती. त्याच्यानंतर आमच्या ग्रामस्थांनी त्याला आमच्या गावात आणून एक लहानसं मंदिर उभं केलं आणि एका शिळेवरती दोन मारुतीची तोंडं असलेला बनगरचा मारुती हा मला वाटतं महाराष्ट्रात ही पहिलीच मूर्ती असावी, एका शिळेवरती दोन तोंडं असणारं. तर दोन तोंडेचा असं प्रकार आहे, एक तोंड आहे त्याचं उत्तर दिशेला आहे, एक तोंड आहे त्याचं दक्षिण दिशेला आहे. तर जे उत्तर दिशेचं तोंड जे आहे ते जरा काही शास्त्रज्ञानांनी सांगितलं की हे तोंड बरोबर नाही, ते पश्चिमेला फिरवा आणि दक्षिणेचं तोंड आहे ते पूर्वेला फिरवा. त्याप्रमाणे आम्ही ग्रामस्थांनी सर्वांनी मिळून ते शास्त्रज्ञानांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही त्याच्या तोंडाची फिरता फिरत इकडून तिकडं केलेलं आहे. कारण त्या तोंडाच्या समोरून काळी गाय किंवा काळं वस्त्र असं परिधान केलेली स्त्री किंवा काळी गाय ही जाऊ शकत नव्हती, म्हणून त्या लोकांची सांगण्याप्रमाणे आम्ही या मारुतीची शिळा फिरवली, दोन तोंडी असणारी शिळा फिरवली. त्याच्यानंतर त्या दिवसापासून आमच्या गावाला कुठलीही दगाफटका नाही किंवा सुख समाधान शांततेत हे बनगर गाव चांगल्या तऱ्हेनं नाही या इथं नांदत आहे. आत्ता जे मारुतीचे जी तोंडं जे आहेत ते दक्षिण उत्तर आहेत. आम्ही शिळा फिरवल्यामुळं हे असा एक प्रकार दक्षिण उत्तरचा घडलेला आहे मारुतीच्या तोंडाचा. असा मारुती काही शास्त्रज्ञानांनी आम्हाला सांगितलं की महाराष्ट्रात अशी मूर्ती नाही. असं हे मंदिर दक्षिण आणि उत्तर एका शिळेवरती दोन तोंडं फिरवलेलं मंदिर या सातारा तालुक्यातील परळी खोऱ्यात बनगर म्हणून गाव आहे. या गावातच हे मंदिर हनुमानाचं मंदिर याची त्यांनी इथं वसाहत केलेली आहे.
आपण अनेकदा दक्षिणमुखी मारुतीचं दर्शन घेतो किंवा उत्तरमुखी मारुतीचं दर्शन घेतो. मात्र एका शिळेवर दक्षिणमुखी आणि उत्तरमुखी मारुती असणारं बनगर गावातील मारुती मंदिर संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर देशभरामध्ये पाहायला मिळणारं पहिलं मंदिर असल्याचं देखील ग्रामस्थांनी सांगितलं आहे. News18 लोकलसाठी शुभम बोडके, सातारा.